मराठी विषयातील आपण बघतोय काळ म्हणजेच Tenses. मित्रांनो, यामध्ये आपण जो काळ आहे ते तीन काळ असतात. अगदी सोपा आहे, काही कठीण नाही, अगदी इझी गोईंग आहे. बघा, याच्यामध्ये तीन काळच तुम्हाला अभ्यासाला आहेत, बाकी काळ कट करण्यात आलेले आहेत. एक काळ आहे मित्रांनो भूतकाळ. ओके, पहिला आहे भूतकाळ, त्याला आपण पास्ट टेन्स म्हणतो. दुसरा आहे वर्तमान काळ, ज्याला प्रेझेंट टेन्स, आणि तिसरा आहे भविष्य काळ म्हणजे फ्युचर, फ्युचर सांगणारा. बघा, अगदी साध्या पद्धतीने आपण समजून घेऊया, लगेच आपल्या लक्षात येईल. बघा, पहिला आपण असं बघूया, एक उदाहरण घेऊ की मी म्हणजे भूतकाळामध्ये आपण कसं म्हणू की मी अभ्यास मी अभ्यास केला होता, म्हणजे मी अभ्यास केला होता, भूतकाळातली गोष्ट आहे, मी अभ्यास केला होता. आता इथं बघा वर्तमान काळामध्ये काय करू, काय म्हणू आपण त्याला की मी अभ्यास अभ्यास करत आहे, म्हणजे सध्या मी अभ्यास करत आहे. आता प्रेझेंट, सध्या मी अभ्यास करत आहे. आणि त्याच्यानंतर फ्युचर मध्ये आपण काय म्हणू त्याच गोष्टीला असून मी अभ्यास करणार. बघा फ्युचर मध्ये कसं म्हटलं आपण, मी अभ्यास करणार. इथं काय म्हटलं, मी अभ्यास केला होता, म्हणजे त्याला पास्ट टेन्स. प्रेझेंट मध्ये मी अभ्यास करत आहे सध्या प्रेझेंट मध्ये, आणि मी अभ्यास करणार. मी अभ्यास केला होता, मी अभ्यास करत आहे आणि मी अभ्यास करणार. आता ते दुसरं वाक्य समजून घेऊ, बघा किती सोपं आहे. दुसरं वाक्य, मी गावाला गेलो होतो. मी गावाला गेलो होतो हा भूतकाळ आहे. आता बघा, आणि याच्यामध्ये आपण काय म्हणू की मी मी गावाला जात आहे, हा आपण याच्यामध्ये वर्तमानामध्ये बोलतो की मी गावाला जात आहे. आणि याच्यामध्ये आपण काय म्हणू फ्युचर मध्ये म्हणजे भविष्य काळामध्ये आपण यालाच काय म्हणू की मी गावाला जाणार. मी गावाला जाणार हे फ्युचर आहे, म्हणजे पुढे मी भविष्य सांगतोय. लक्षात घेतलं, भूतकाळ म्हणजे गेलेला, वर्तमान म्हणजे चालू असलेला आणि भविष्यकाळ म्हणजे येणारा. हे वाक्याची रचना बघा तुमच्या लक्षात येईल. आता बघा याच याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न येतो काळ बदला. जसं तुम्हाला वाक्य दिलं आहे की मी गावाला जाणार आणि तुम्हाला सांगितलं की हे वाक्य वर्तमान काळात करा, तर तुम्हाला काय करायचं आहे, मी गावाला जाणार म्हणजे हे भूतकाळ फ्युचर मध्ये आहे, म्हणजे भविष्य काळातलं वाक्य आहे. तुम्हाला करायचं आहे मी गावाला जात आहे, आणि तुम्हाला दिलेलं आहे वर्तमान काळात वाक्य मी गावाला जात आहे, तुम्हाला भविष्यकाळ करायचा आहे, तुम्हाला लिहावं लागेल मी गावाला जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे की मी गावाला जात आहे वर्तमान काळात, आणि तुम्हाला भूतकाळ करायचा आहे मी गावाला गेलो होतो असं लिहायचं आहे. काहीही कठीण नाही आहे, अगदी सोपं आहे, समजून घ्या. यापुढील पुढील व्हिडिओमध्ये पुढचं व्याकरण बघणार आहोत. काही अडचण असेल तर मला कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पाठवा, त्यांनाही फायदा होऊ द्या. लाईक नक्कीच करा. चला, बेस्ट ऑफ एफर्ट्स.